एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे गणपती बाप्पा.
नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. सर्वप्रथम आमच्या सर्व दर्शक, वाचक, हितचिंतक आणि जाहिरातदार बंधू भगिनींना गौरी गणपती सणाच्या हार्दिक शुभेच्छा. मी आता पंढरपूरमधील समाजसेवक नवनाथ रानगट यांच्या घरामध्ये आहे. गौरी गणपतीच्या सणाला सुरुवात झाली आहे. आज विघ्नहर्ता गणरायाचं आगमन झाले. सर्वत्र आगमन होतानाच आज रानगट कुटुंबियाच्या घरात सुद्धा विघ्नहर्त्याचं आगमन झाले. त्यांनी पंढरपूर लाईव्हवर आपण बघितलं असेल, रानगट कुटुंबियांनी दरवर्षी वेगवेगळ्या सणानिमित्त त्यांच्या प्रभागातील ना नागरिकांसाठी, महिला भगिनींसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. पंचमीच्या सणालाच आम्ही पंढरपूर लाईव्हवर बातमी लावली होती की रानगट कुटुंबियांनी ग वेगवेगळ्या ओपन स्पेसमध्ये झोके बांधलेले होते आणि ह्या बातमीला पंढरपूरकरांनी मोठा प्रतिसाद दिलेला आढळून आला आहे. आत्तासुद्धा गौरी गणपतीच्या सणानिमित्त नवनाथ रानगट यांनी एक वेगळ्या पद्धतीची स्पर्धा खास महिला भगिनींसाठी आयोजित केले. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं या स्पर्धेचं स्वरूप काय आहे ते.
वेगवेगळ्या सणाला वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवत असतो. हळदी संक्रांतीमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम असू द्या, मोठ्या प्रमाणात आम्ही एक दीड हजार महिलांसाठी एक म्हणजे मंगल कार्यालया ठिकाणी चांगला मोठा हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतो. त्या कार्यक्रमा दिवशी सामाजिक उपक्रम, चांगली व्याख्यानं ठेवतो. तसेच नागपंचमीला पंचमी सणाविषयी आमच्या भागामध्ये वीस ते बावीस ठिकाणी ओपन पेसमध्ये मनीषानगरपासून ते प्रशांत परिचारक नगर, पंतनगरपर्यंत सर्व भागामध्ये जिथे ओपन पेस आहेत त्या सर्व ओपन पेसवर महिला भगिनीसाठी झोके बांधतो. तसंच ह्या वर्षी आम्ही एक नवीन उपक्रम राबवतो आहे. खूप एक दोन वर्षापासून राबवायचं माझ्या डोक्यात होता की राबवतो की महिला भगिनी प्रत्येकाच्या घरात आपलं गणपती आणि महालक्ष्मी बसवतात, त्यांचं डेकोरेशन करतात, सजवतात, पण त्या भगिनीचं कुठं तर कौतुक झालं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही ह्या वर्षी एक नवीन उपक्रम आम्ही आदरणीय मालकांच्या मार्गदर्शनाखाली राबवतो आहे की ग घरगुती गणपती आणि गौरी सजावट, त्यानिमित्त आम्ही एक आकर्षक बक्षीस ठेवतो आहे. आम्ही सहभागी आमच्या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्याला प्रत्येक भगिनीला आम्ही आकर्षक बक्षीस देणार आहोत व तसेच आम्ही जी चांगले आक डेकोरेशन करणार आहेत, रांगोळ्या करणार आहेत, त्यांनाही त्यातून आम्ही नंबर काढून त्यांनाही चांगले आकर्षक बक्षीस एक दोन तीन असे नंबर काढून आम्ही आकर्षक बक्षीस देणार आहोत. त्याचा कार्यक्रम आम्ही नवरात्रामध्ये एक चांगला कार्यक्रम घेऊन प्रशांत मालकांच्या हस्ते, सीमाताईंच्या हस्ते आम्ही त्याचा बक्षीस वाटपाचा कार्यक्रम ठेवणार आहोत. तरी आम्ही जाहिरात केलेली आहे. प प्रभागामध्ये आठ नऊ ठिकाणी फ्लॅक्स लावलेले आहेत. परत भागात ज्या भागात किराणा दुकान वगैरे आहेत तिथं आम्ही ते फॉर्म ठेवले आहेत. त्यांच्या लोकांच्या प्रत्येक नगरात आम्ही फॉर्म ठेवले आहेत. तर लोकांना आव्हान करतो की महिला भगिनींना आव्हान करतो की तिथले फॉर्म करून आपण तीस तारखेपर्यंत आम्हाला भरून द्यावेत. चांगला प्रतिसाद आहे. आठ नऊ ठिकाणी आम्ही फॉर्म ठेवला आहे. आम्ही सकाळी जाऊन आमचे कार्यकर्ते जाऊन बघून आलेत. चांगला प्रतिसाद आहे. अजून दोन तीन दिवस आहेत. तर एक एक चांगले म्हणजे चांगला कार्यक्रम हा आम्हाला राबवायचा आहे. महिला वर्गातून चांगले प्रतिसाद आहे. त्या भगिनींचा आम्हाला त्या माध्यमातून कुठं तर क त्यांच्या कलेला वाव मिळतो आहे, त्याचं आम्हाला कौतुक करायचं आहे. ह्या उद्देशाने हा आम्ही उपक्रम ठेवलेला आहे.
विषय आहे, नगरपालिका निवडणुका जवळ आल्यात. गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिका निवडणुका झालेल्या नाहीत. आपण जेव्हा नगरपालिकेत निवडून आला पहिल्यांदा, त्यानंतर निवडणुका झाल्या नाहीत आणि आपलं काम सुद्धा आपण अतिशय कोरोना काळापासून आणि निवडणूक म्हणजे सत्ता नसताना सुद्धा आता नगरपालिकेत नगरसेवकांचे काम चांगलं केलेलं आहे. या निवडणुकीकडे कसं बघताय आता?
गेले तुम्ही म्हणताच बरोबर आहे. गेले आम्ही नगर आमचे म्हणजे पाच वर्षाचा कालखंड संपून चार वर्ष होत आहेत, तरीही आम्ही लोकांची अटॅचमेंट आम्ही सोडलेली नाही. लोकांचे जे म्हणजे आम्हाला आणि लोकांनाही वाटत नाही की आम्ही अजून नगरसेवक प्रशासन चालू किंवा नगरसेवक आम्ही नाही. त्या पद्धतीने आम्ही कामं करत आलो. जे आमचे जे पाच गेले सत्ता असताना किंवा आम्ही नगरसेवक असताना जे पाच वर्ष ज्या प्रकारे आम्ही कामं करत होतो किंवा आम्ही ज्या प्रकारे सामाजिक काय उपक्रम राबवत होतो त्या प्रकारे आम्ही पुढे उप उपक्रम राबवत आलेलो आहे. आणि फक्त आम्हाला नगरपालिकेच्या मिटिंगच नाहीत, नाहीतर आमच्या बाकी सगळी कामांची रेग्युलर चालू आहेत. त्याप्रमाणे म्हणजे आम्ही इलेक्शन गेले चार वर्ष इलेक्शनची तयारी काय कायमस्वरूपी लोकांची कामं करत असल्यामुळं आम्हाला असं काय वेगळं वाटत नाही की इलेक्शन आलं अशी वेगळी तयारी करावं, कारण रोजची अटॅचमेंट आहे, रोजची लोकांची कामं करतो आहे. त्यामुळं असं काही एवढं आम्हाला हे वाटत नाही की बाबा वेगळी तयारी करावं लागेल इलेक्शनची, असं काही वाटत नाही. कायमच आम्ही तयार करतो.
जनसामान्यामध्ये तुमच्या कुटुंबियाची प्रतिमा एक अशा पद्धतीची निर्माण झालेली आहे की राजकारणाव्यतिरिक्त समाजकारणामध्ये जास्त स सहभागी असता आपण आणि त्यामुळं आणि त्याच्या जोडीला परिचारक गट किंवा पांडुरंग परिवार ह्याच्यामध्येही तुम्ही अतिशय लोकप्रिय असे त्यांचे कार्यकर्ते राहिलेले आहात. नगराध्यक्ष पदासाठी ओबीसीची जागा सुटण्याची शक्यता आहे. ओबीसीला आपण ओबीसी समाजातून येत आहे, तर ह्याच्याकडे कसं बघताय की नगराध्यक्ष पदाच्या तिकिटाच्या त्या रेसमध्ये ओबीसीच्या आपण आहात?
कसं आहे, परिचारक पार्टीमध्ये पांडुरंग परिवारामध्ये एखाद्याला नगरसेवक व्हायचं असेल तरीही ते स्वतः मी न मला नगरसेवक व्हायचं म्हणून होत नाही. त्याला मालकांनी ठरवाल किंवा मालकही ठरवतात आणि ते शेवटच्या क्षणापर्यंत कुणालाही कळत नसतं की तुम्हाला नगरसेवक किंवा नगराध्यक्ष तिकीट मिळणार आहे किंवा तुम्ही होणार आहे. शंभर टक्के आम्ही काम करतोय. नगरसेवकाला आम्ही ज्याप्रमाणे मालकाने आमच्या गेल्या आठ वर्षापूर्वी सात वर्षापूर्वी आम्हाला विश्वास ठेवून आमच्यावर आम्हाला नगरसेवकाचं तिकीट दिलं. एक अल्प समाज आमचा आहे आणि अल्प समाज असतानाही आमच्या एक माझं वीस वर्षापासून गेले पांडुरंग परिवारामध्ये काम करत असताना जे काम बघून मालकाने आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला तिकीट दिलं आणि आम्ही त्यानंतर निवडूनही आलो. मालकांच्या आशीर्वादाने आम्ही निवडूनही आलो. त्यानंतर गेली सात आठ वर्षापासून आम्ही सतत काम करत राहिलो आहे. म्हणजे त्यांनी ठेवलेल्या विश्वासाला की आम्ही तडा जाऊ दिला नाही किंवा त्या मालकांच्या नावाला किंवा पांडुरंग परिवाराला साजे असं आम्ही काम करत आलेलो आहे. तसं तुम्ही म्हणता असं नगराध्यक्षपद जर ओबीसीला पडलं आणि मालकाने जी जबाबदारी द्यायची ठरवली, बाबा तुम्ही तुम्हाला नगराध्यक्ष पदाला उभं राहायचं आहे तर नक्की गणपतीच्या आशीर्वादाने आणि मालकांच्या आशीर्वादाने शंभर टक्के आम्ही लढायला तयार तयार आहोत. स पूर्ण ताकदीशी लढायला काय हरकत.
निश्चितच रानगट कुटुंबियांचं जे कार्य आहे त्याची पोचपावती आदरणीय माजी आमदार प्रशांतराव परिचारक हे न निश्चितच त्यांना देतील अशी प्रार्थना पंढरपूर लाईव्हच्या वतीनं मी गणरायाच्या साक्षीने या ठिकाणी करतो आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गौरी गणपतीच्या शुभेच्छा देतो. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.